नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजचा जो आपला विषय आहे की रिक्षा टॅक्सी परमिटचा हा एक सर्वात मोठा घोटाळा आहे. एवढी परमिटं आहेत तरी बी तीस टक्के परमिटं ही काळ्या बाजारानं चालतात, म्हणजे ज्यांना गरज नाही असेल की. आणि तेच परमिट नोकरीवाल्यांचे आहेत, शासनाच्या अधिकाऱ्यांचे आहेत आणि ही परमिटं काळ्या बाजारानं चालवायला दिली जातात. शिवाय आर टी ओमध्ये एवढा मोठा झोल होतो की जर तुम्ही परमिट काढायचं म्हणलं तर परमिटसाठी पंधरा वर्षाचा दाखला कुठलाही लागत नाही. तुम्हाला लायसन बिल्ला काढताना पंधरा वर्षाचा वास्तव्याचा दाखला आणि पोलीस रिपोर्ट लागतो. ह्याच्या पलीकडं मग तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे ही सगळी कागदपत्रं लागतात, राशन कार्ड वगैरे ह्या सगळ्या गोष्टी लागतात अशा. पण इथं आर टी ओमध्ये पैसे खाऊनच सगळं काम केलं जातं. आणि जे आता ही परमिट निघालेली आहेत, आता जे काढलेली आहेत, अगदी एका महिन्यापूर्वी जर तुम्ही यू पीवरनं आला तर इथं काही गुरु लोकं जी आर टी ओच्या समोरच बसलेले असतात ना, आधार कार्डाचा त्याचा पत्ता बदलतात आणि पैसे द्यायचे, पाच हजार रुपये घेतले की पंधरा वर्षाचा महाराष्ट्र राज्याचा दाखला बनवून देतात आणि पोलीस रिपोर्ट हे केला जातो. पाचशे रुपयाचे I online करायला पैसे जातात आणि मग तिथं ह्यांना ही परमिट दिली जातात. भाषेचं ज्ञान लागतं, महाराष्ट्रात राहतो म्हटल्यावर आपण पंधरा वर्षाचं वास्तव्याचा दाखला हा जर आपल्याकडे प्रूफ असतील तरच देऊ शकतो. पण एक महिन्यापूर्वी येतो त्याला ते लायसन इथं काढलं जातं खोटी कागदपत्र देऊन. शिवाय यू पी बिहारचं जरी लायसन असलं तरी इथं लगेच ते ट्रान्सफर करतात. ज्याला काय रिक्षा म्हणजे काय माहीत नाही, ज्याला बोलता बी येत नाही, आणि मग अशी ही परमिट निघालेली आहेत काळ्या बाजारचे. शिवाय जी पहिली परमिट आहेत, आता ही परमिट काढतात नोकरीवाल्यांची मोठ्या पद्धतीत परमिट आहेत, हीच परमिट काळ्या बाजारानं चालत आहेत. आणि मग त्याची एका एका माफियाकडं तीस तीस चाळीस चाळीस गाड्या आहेत आणि आर टी ओवाले हे परमिट जपण्यासाठी परवानाधारकाला पासिंगच्या टायमाला हजर राहावं लागतं फिटनेस नूतनीकरणला, पण आर टी ओ अधिकारी पाचशे रुपये खातात आणखीन ते फिटनेस नूतनीकरण केलं जातं. मग आता ही प्रत्येकानं नुसतंच आपण म्हणतोय मराठी लोकांचा व्यवसाय, स्थानिकांचाच व्यवसाय आहे, त्याला भाषेचं ज्ञान लागतं. कामधंदा नोकरी लागेपर्यंत त्यानं एक पाळी चालवायची असते, आपली रिक्षा चालवायची असते आणि कामधंदा लागल्यावर ते परमिट जमा करायचं असतं. परंतु इथं एक मोठी लॉबी आहे, काळा बाजार आहे, बँका पतपेढ्या बी कशा बी धनांना लोन देत आहेत. आणि मग आता हे लोकं काय करतात, आता एका एकाकडे चाळीस गाड्या कशा झाल्यात की ही परमिट काढली, बँकानं गाडी ओढून नेली की मग कुठल्या तरी दलालाला गाडी चालवायला द्यायची, तेनं आणायची तिथनं. अशा एका एकाकडे तीस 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 चाळीस चाळीस गाड्या आहेत. ज्याच्याकडे लायसन नाही, बिल्ला नाही, त्यालाच त्या गाड्या चालवायला दिल्या जातात. आणि इथं परमिट राज जपलेलं आहे. शासनानं तात्काळ अशी परमिट गाड्याच्या जप्त कराव्यात आणि ती परमिटच कॅन्सल करावीत. काय त्याची आवश्यकता नाही. कितीतरी परमिट परमिट संपलेले असतानासुद्धा मुदतबाह्य परमिट चालतात आणि लायसन बिल्ला नसतानासुद्धा हे सगळं चालत असतं. किती काय लोचा आहे. आणि आर टी ओमध्ये तर भ्रष्टाचारीच आहेत. एका इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी दररोजचे सत्तर हजार रुपये घेऊन जातो, पैसा खाऊनच ही कामं केली जातात. तर मी एवढंच आता मराठी लोका रिक्षा टॅक्सीवाल्यांना सांगेन, जर हे परमिट राज आपणाला खतम करायचं असेल, हा व्यवसाय स्थानिकांचा आहे. नोकरी कामधंदा लागेपर्यंतच परवाना असतो. परवानाधारकाला एक पाळी चालवावीच लागते आणि दुसऱ्या पाळीला ज्याच्याकडे लायसन बिल्ला आहे ना त्याला तुमच्या ओळखीचं असेल तर तुम्ही देऊ शकता, नाही तर त्या ड्रायव्हरनं काय जरी केलं तर त्या परवानाधारकावर सगळे गुन्हे वगैरे पडतात. तर मराठी रिक्षा चालकाने जर हे परमिट राज खतम करायचं म्हणलं तर ज्यांच्याकडे लायसन बिल्ला आहेत त्यांनी ताबडतोब ऑनलाईनला अर्ज करायचा, परमिट काढायचं, गाडी घ्यायची बिंदासपैकी. आणि ह्या तीस टक्के गाड्या चालतात ना अशा काळ्या बाजारात, ह्या सोडून द्या. ही ह्या गाड्या माफियाने आणलेल्या आहेत बँकेतनं ओढून, आणखीन तीन तीनशे रुपये शिप घेतात. असला हा सगळा लफडा आहे. परमिट राज हे खतम करायचं आहे. प्रत्येकानं रिक्षा टॅक्सीचं परमिट काढा, तुम्ही जरूर काढा. ह्या तीस टक्के गाड्या आहेत ह्या थांबल्या पाहिजेत, तर हे काळा बाजार खतम होईल. नाहीतर आर टी ओवाल्यांना काय पैसे मिळतात का ना, पैसे खातात आणि त्यांना काय पडले हो हे. आणि नुसतंच मग आपण म्हणतो मराठी मराठी भैया भैया. हे खोटं काम करूनच परमिट दिली जात आहेत. आज जर यू पीसनं एक महिन्यापूर्वी आला तर त्याला पंधरा वर्षाचा दाखला दिला जातो, पोलीस रिपोर्ट काढतायत आणि मग काय परमिट देत आहेत. आर टी ओवाल्यांना बी माहिती आहे, पण आर टी ओवाला काय म्हणते, माझ्यासमोर कागद आहेत ना, मी काय खोटं केलं या. आणि मग खातात दोन चार हजार रुपये, पाच हजार रुपये. एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी सत्तर हजार रुपये घेऊन जातो. प्रत्येक डेस्क ऑफिसला आर टी ओ कार्यालयात पन्नास साठ हजार रुपये, चाळीस हजार दररोजची मलाई मिळत असते, पैसे मिळत असतात. आणि मग नाही काळा बाजार होणार तर काय आहे? वाहतूक व्यवस्थेत तीन तेरा लावलेत, जे आता काय गाड्या आहेत त्यांच्याकडे काय किती जणांच्याकडे लायसन नाहीत, बिल्लं नाहीत आणि ह्या बेकायदेशीर गाड्या चाललेल्या आहेत. शासनानं तात्काळ अशा गाड्या जप्त कराव्यात. वाहतूक अधिकारी काय अशी गाडी गावली की खालीवली करतात दोन हजाराची आणि आपलं गाडी सोडून देतात. मग हे का गाड्या पोलीस स्टेशनमध्ये जप्त करत नाहीत? कोण परवानाधारक आहे येऊन द्या ना सोडवायला, टाका ना त्याच्यावरती गुन्हा.
परमिट रिन्यू नाही. असल्या गाड्यांची पासिंगसुद्धा नाही. जे परवाना धारकालाच आपली गाडी कुठं आहे हेच माहिती नाही, असल्या बी अवस्था झालेल्या आहेत. आणि सगळे हिंदी भाषिकच आहेत. हिंदी भाषिकांच्या ह्याच्यातलाच मुंबईतला व्यवसाय गेला आहे. मुंबईत ठाण्यात सगळं हिंदी भाषिकांनी साम्राज्य झालेलं आहे. आणि मग नुसतंच म्हणायचं मराठी लोकांचा व्यवसाय. पण मराठी लोकांनी आता पुढं आलं पाहिजे. जर हे परमिट राज खतम करायचं असलं तर प्रत्येक मराठी रिक्षा टॅक्सी चालकानं परमिट काढा आणि रिक्षा घ्या. ह्या तीस टक्के गाड्या चालतात, चाळीस टक्के गाड्या काळ्या बाजारात चालतात, त्या थांबल्या पाहिजेत जाग्यावर. आणि हे तीनशे रुपये कसे काही शिप घेतात? आणि जे तीनशे रुपये शिप देऊन गाड्या चालवतात त्यांनी ताबडतोब परमिट काढा ना, राहून द्या ना त्याची गाडी. काय करायचं आहे? तू परवाना धारक बँकेचं कसं पैसे भरायचे ते बघेल ना. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.